नमस्कार. कधी कधी आपण कोणाला पाहतो आणि वाटतं, हा माणूस खूप मजबूत आहे, पण त्याच्या डोळ्यात काहीतरी दडलेलं आहे. ते दडलेलं असतं दुःख, वेदना, शांतपणे सहन केलेला संघर्ष. आणि असं दुःख सगळ्यात जास्त जर कोण मनात साठवत असेल तर ती राशी म्हणजे वृश्चिक राशी. मित्रांनो, video सुरू करण्यापूर्वी आपल्या इष्टदेवाची कृपा मिळविण्यासाठी कमेंटमध्ये जय बजरंगबली लिहायला विसरू नका. वृश्चिक राशीचं दुःख हे नेहमी दिसत नाही, ते जाणवतं. वृश्चिक राशीचा स्वभाव म्हणजे खोल समुद्रासारखा, वरून शांत, आतून वादळ. त्यांनी खूप काही सहन केलं, पण कुणाला सांगितलं नाही. ते रडतात, पण आतून ते तुटतात, पण बाहेरून अजून मजबूत दिसतात. ते एकटे पडतात, तरी मी ठीक आहे असं म्हणून स्वतःलाच सांभाळतात. त्यांच्या आयुष्यात गेल्या काही वर्षांत जे विश्वासू वाटले तेच दुरावले, जे हक्काचे वाटले त्यांनीच पाठ फिरवली. मेहनत केली पण फळं अडली, मन दिलं पण नाती तुटली, प्रामाणिक राहिले पण गैरसमज झाले. आणि या सगळ्यात वृश्चिक राशीनं एकही आवाज न काढता स्वतःला मजबूत ठेवलं. वृश्चिक राशीचं मोठं दुःख ते स्वतःलाच दोष देतात. मी चुकीचा आहे का? काय कमी केलं मी? का नेहमी माझ्यावरच संकट? असे प्रश्न त्यांनी खूप वेळा स्वतःला विचारले, पण त्यांच्या प्रश्नांची उत्तरे कुणाकडे नव्हती. असं वाटलं असेल की जीवन थांबलं आहे, रोजचं आयुष्य तसंच, समस्या तशाच, संघर्ष तसाच, अडथळे तसंच, जणू ग्रहांनीच त्यांची परीक्षा घेतली. पण आता आता हे सर्व संपत आहे आणि एक मोठा, अत्यंत शुभ काळ सुरू होत आहे. ब्रह्मांडाने त्यांच्यासाठी काहीतरी लिहून ठेवलं आहे, जे अनेक वर्षांनंतर पहिल्यांदाच इतकं सुंदर आहे. नोव्हेंबर पंधरा ते पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस हा काळ वृश्चिक राशीसाठी ऐतिहासिक, शक्तिशाली आणि जीवन बदलणारा ठरणार आहे. सूर्य तुला राशीतून बाहेर येऊन नोव्हेंबर पंधरा रोजी वृश्चिक राशीत प्रवेश करणार. मंगळ आणि बुध आधीच वृश्चिक राशीत बसलेले आहे आणि या तीन ग्रहांनी एकत्र येताच तयार होतो आदित्य मंगळ योग आणि बुध आदित्य योग. हे योग म्हणजे शक्ती, प्रतिष्ठा, बुद्धी, रणनीती, यश आणि निर्णयक्षमता सगळं एका राशीत एकाच वेळी. आज आपण एक एक दिवस, एक एक ग्रहयोग, एक एक परिणाम आणि त्यानुसार काय बदल तुमच्या जीवनात घडतील हे सविस्तर जाणून घेणार आहोत.
सूर्य वृश्चिक राशीत, दुःखाचं काळोख आता उजेडात बदलेल. जे हरवलं होतं ते पुन्हा मिळेल. जिथं अडकले होते ते दरवाजे खुलतील. अंधार संपतोय आणि प्रकाश आता येतोय. बुध वृश्चिक राशीत, गैरसमज दूर होतील, संवाद सुधारेल, कामांत स्पष्टता येईल, अडकलेली कामं सुटतील. ज्या लोकांनी कधी पाठ फिरवली होती तेच परत येतील. मंगल आधीच स्वतःच्या राशीत, वृश्चिक राशीची शक्ती आता जागी होईल. जिद्द वाढेल, आत्मविश्वास प्रचंड वाढेल आणि एक नवी ऊर्जा शरीरात जागृत होईल. आता तुमच्या आयुष्याची katha बदलणार आहे. वृश्चिक राशीचं दुःख व्यर्थ गेलेलं नाही. त्यांच्या सहनशक्तीची, प्रामाणिकतेची, निष्ठेची ब्रह्मांडाने दखल घेतली आहे. आणि आता जीवन तुम्हाला परत देणार आहे ते सगळं जे तुम्ही कधी गमावलं होतं. संधी, प्रेम, प्रतिष्ठा, पैसा, शांतता, सगळं सगळं. हा काळ तुमचा आहे, तुमच्या उभारणीचा आहे, तुमच्या आनंदाचा आहे. नोव्हेंबर पंधरा ते डिसेंबर पंधरा या काळात ग्रहांच्या अद्भुत योगांचा तुमच्या जीवनावर होणारा जबरदस्त परिणाम. हे काळ फक्त साधा काळ नाही. हा काळ आहे वृश्चिक राशीच्या जागृतीचा, परिवर्तनाचा आणि भवितव्याच्या उंच भरारीचा. वृश्चिक राशीचा जन्म पाण्याच्या तत्वातून झाला आहे, पण ही पाण्याची राशी शांत नदीसारखी नसते. वृश्चिक म्हणजे पाण्याचा भोवरा, सागराचं गूढ, अंधारातील शक्ती आणि जिद्दीपणाची असीम ऊर्जा. तीक्ष्ण अंतर्ज्ञान. वृश्चिक राशीला लोकांच्या मनातलं वाचता येतं. त्यांना बोलण्याआधीच परिस्थितीचा अंदाज येतो. त्यांच्या रडारसारख्या इंट्युइशनला कोणीही फसवू शकत नाही. नात्यांमध्ये अति गहिरेपणा. एकदा एखाद्यावर प्रेम केलं की ते शंभर टक्के देतात. नात्यात फसवणूक दिसली तर मन पूर्णपणे बंद करतात. त्यांचं प्रेम महान आणि राग विजेचा तडाखा. बदलाचे स्वामी. वृश्चिक राशीतील लोकांचे जीवन बदलांनी भरलेले असते. कधी अचानक यश, कधी अचानक ढासळलेली परिस्थिती, तर कधी दिव्य उंच भरारी. हे लोक खालच्या अवस्थेतून सर्वोच्च शिखरापर्यंत स्वतःला पुन्हा उभारण्यात माहीर असतात. शांत पण खोल व्यक्तिमत्व. बाहेरून ते शांत दिसतात, पण आतून त्यांच्यात लावा सारखी धग असते. ही आग कधी यशाच्या दिशेने वाहते तर कधी विनाशाच्या दिशेकडे. जिद्दीपणा लोखंड वाकवेल एवढा. एकदा निर्णय घेतला की ते अधिकृत ठरतो. त्यांना थांबवणं अशक्य. आता पाहूया या काळातील ग्रहांचा प्रभाव. नोव्हेंबर पंधरा ते पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस हा काळ वृश्चिक राशीसाठी सुवर्णकाळ का म्हणतात? कारण यावेळी तीन मोठे ग्रह एका जागी एकत्र येतात आणि तीन शक्तिशाली योग निर्माण होतात.
सूर्य वृश्चिक राशीत प्रवेश, आत्मविश्वासाची उंच भरारी. सूर्य म्हणजे आत्मविश्वास, तेज, ओळख, मान, सन्मान, यश आणि नेतृत्व. जेव्हा सूर्य वृश्चिक राशीत प्रवेश करतो, तुमचा प्रभाव वाढतो. तुमचं बोलणं लोक मानायला लागतात. लपलेली कौशल्य उघडू लागतात. तुम्हाला योग्य लोक भेटू लागतात. अडथळे आपोआप दूर होऊ लागतात. या काळात तुमच्यात एक नवीन ओळख जन्म घेते. सूर्य वृश्चिक राशीच्या अग्नीला आणखी प्रज्वलित करतो. मंगल आधीच वृश्चिक राशीत, ऊर्जा, पराक्रम, उन्नती. मंगल हा वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह आणि जेव्हा स्वामी स्वतःच्या घरात असतो, शक्ती वाढते, धैर्य दहापट होते, निर्णयक्षमता वाढते, भीती संपते, कामगिरी सर्वोच्च पातळीवर जाते. हा काळ आहे जे ठरवलंय ते करायचंच अशा वृत्तीचा. मंगलामुळे वृश्चिक राशीसाठी करिअरमध्ये स्पीड, स्पर्धेत विजय, आर्थिक संधी निर्माण होतील. अडथळ्यांवर मात कराल. कोर्ट केस, करार, व्यवहार तुमच्या बाजूला झुकतील. सगळं तुमच्या हातात. बुध वृश्चिक राशीत, बुधादित्य योग अधिक आदित्य मंगल योग. बुध म्हणजे बुद्धी, व्यवहार, संवाद, योजना, व्यवसाय, व्यापार. दोन्ही योग जर एकत्र झाले तर परिणाम: विचार तीक्ष्ण, संवाद प्रभावी, करिअरमधील निर्णय परफेक्ट, कल्पना मोठ्या, योजनांना यश, पैसा आकर्षित होईल. हे योग सुवर्णकाळ निर्माण करतात. वृश्चिक राशीसाठी या काळातील सात मोठे बदल. करिअरमध्ये झपाट्याने वाढ, लपलेली मेहनत फळ देते, नवीन पद, नवीन संधी, नवी सुरुवात, आर्थिक स्थितीत प्रचंड सुधारणा, अडकलेला पैसा मिळणे, बोनस, कमिशन, बिझनेस ग्रोथ, आकर्षण आणि व्यक्तिमत्व तेजस्वी. लोक आपोआप तुमच्याकडे आकर्षित होतात. शत्रू निष्प्रभावी. तुमचा दबदबा वाढतो, ईर्ष्ये करणारे शांत होतात. अचानक मोठी संधी. हा काळ नशीब फिरवणारा, अनप्रेडिक्टेबल पण पॉझिटिव्ह. नातेसंबंध सुधारणा, भावनांवर नियंत्रण वाढते, सहजीवन अधिक गहिरे होते. आध्यात्मिक जागरण, अंतर्मन बदलतं आणि ऊर्जा शुद्ध होते. हा काळ आहे वृश्चिक राशीच्या पुनर्जन्माचा, आत्मशक्ती जागृत होण्याचा आणि जीवन एक निर्णायक वळण घेण्याचा. ज्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला त्यांना हा काळ अंधारातून प्रकाशात नेणारा ठरेल. वृश्चिक राशी म्हणजे नाशातून निर्माण होणारी रास. तुमचं आयुष्य कठीण होतं, पण आता ब्रह्मांड स्वतः तुमच्यासाठी दरवाजे उघडत आहे. हे तीस दिवस तुमच्या आयुष्याला नवीन दिशा देणार आहेत. हे काळ वाया घालवू नका. उठा, चमका, काम करा, निर्णय घ्या. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.